इचलकरंजी महापालिकेचा पहिला महापौर शिवसेनेचाच झाला पाहिजे आणि तोही पूर्ण बहुमतानं. त्यामुळे महापालिकेवर भगवा फडकवण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांनी आत्तापासूनच तयारीला लागावं असं आवाहन विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोर्हे यांनी केलं. इचलकरंजी इथं शिवसैनिकांच्या संवाद मेळाव्यात त्या बोलत होत्या. विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोर्हे इचलकरंजीत आल्या होत्या. त्यावेळी शिवसेनेच्या मातोश्री भवनात कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा झाला. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते अंबाबाईची प्रतिमा देऊन नीलम गोर्हे यांचं स्वागत करण्यात आलं. इचलकरंजी महापालिका स्थापन करण्यासाठी जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांचा पाठपुरावा महत्त्वाचा होता. खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी नगरपालिकेला महापालिकेचा दर्जा दिला. तसंच मोठ्या प्रमाणात निधी देऊन अनेक कामं मार्गी लावली. यात रवींद्र माने यांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे पहिल्या निवडणुकीत माने यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेवर भगवाच फडकला पाहिजे असा निर्धार करून कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच तयारीला लागावं. शिवसेना म्हणून अधिकाधिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा जिंकायच्या आहेत हे लक्ष ठेवून शिवसैनिकांनी कामाला लागावं. विधानसभेला रवींद्र माने यांना उमेदवारी देण्यासाठी एकनाथ शिंदे आग्रही होते, परंतु महायुतीच्या जागा वाटपात काही कठोर निर्णय घ्यावे लागले. मात्र पक्षानं रवींद्र माने यांची दखल घेतली आहे. त्यामुळं शिवसैनिकांनो काळजी करू नका, रवींद्र माने यांचा लवकरच सन्मान केला जाईल असं आश्वासन गोर्हे यांनी दिलं. यावेळी महादेव गौड, रवी रजपुते, पुंडलिक जाधव, भाऊसाहेब आवळे, सुशील खैरमोडे, वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे, स्नेहांकिता भंडारे उपस्थित होत्या.